हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे Gudhipadwa. सो सकाळी बाहेरी तर सकाळी सकाळी बाहेरचं अंगण ओटा सगळं काही क्लीन करून झालं, आंघोळ केली आणि तोपर्यंत अंगण ओटा सुकला होता. आणि आज आहे Gudhipadwa, तर आपण अशा शुभ दिवशी मस्त असं उंबरठ्याचं लेपन करत असतो. आणि कालही अमावस्या होती, कालही केलेलं होतं, त्यामुळे तुम्हाला ते उंबरठा हळदीचा दिसत असेल, पण तो मी पुन्हा धुवून काढला होता आणि आता पुन्हा केला. आणि काल आणि आज केल्यामुळे ते लेपन खूप सुंदर दिसतंय, मस्त असा पिवळा कलर आलेला आहे. ते सुकेपर्यंत रांगोळी काढायला घेते. आणि आता असं झालंय ना की खूप धावपळ होते, घरातल्या सगळ्यांना उठवलं, कोणाची आंघोळ चालू आहे आणि प्रत्येकाला वस्तू हवी आहे. आणि ठरवलं होतं वेगळी रांगोळी काढायची आणि प्रत्येकाचं गोष्टी देता येतात ना, एकतर सकाळी कोणी उठत नाही आणि आज गुढीपाडव्यासाठी मी त्यांना उठवलंय, तर त्यांच्यामुळे माझी जास्तीची धावपळ होते. नाही तर मी माझी कामं निवांत करते, पण आता ते पण घाई करताय की पटकन पटकन आवरायचंय वगैरे, त्यामुळे मग जशी जमेल तशी पटकन रांगोळी काढून घेते. आणि ना मला पण आज थोडासा उशीर झाला उठायला. जर मी अजून थोडी लवकर उठली असती तर माझी रांगोळी वगैरे खूप मला जसं हवं तसं झालं असतं. आणि त्यातला अजून एक गोंधळ असा झाला आहे की जे रांगोळीचे कलर आहे, म्हणजे हे सगळ्या रांगोळ्या दिवाळीच्या आहे आणि आता फक्त ती जाड जाड रांगोळी राहिली, बारीकवाली रांगोळी संपून गेली आहे. आणि काल जसं तुम्हाला सांगितलं ना की आमची जी साखरेची गाठी होती ती शिवाशने त्यात पाणी ओतलं, म्हणून आम्ही एकाला साखरेच्या गाठी आणायला लावल्या आणि खूप घाई झाली होती त्यामुळे, तर त्या इतक्या मोठ्या आणल्या आहे की म्हणजे सांगून पस्तावा झालाय असं झालंय. तर आता वेळेला पर्याय नाही, जे आहे ते चालवून घ्यावं लागेल. पण इतक्या मोठ्या गोटी घराच्या गुढीला कोणी गाठी लावतात का? आणणाऱ्याने पण थोडासा विचार करायला हवा. असो, आता वेळेला आपली गरज केली तर आपण बोलायलाही नको, म्हणून मग आजच्या दिवशी कोणाला काही बोलायचं नाही म्हणून शांत बसले. आणि जी रांगोळी होती ना ती पटापट कंप्लीट करायला घेतली, कारण की त्यानंतर मलाही तयार व्हायचं होतं. आणि मेन म्हणजे ना मुलांना तयार करायचं असतं, त्यांची आंघोळ झाली, त्यांना नवीन कपडे, तरी मी आधीच आदल्या रात्री जसं व्हिडिओ शेअर केलं सगळं काढून ठेवलेलं होतं, तरी देखील त्यांना ते कुठं आहे ते प्रत्येक वेळेस ओरडून सांगावं लागतं. म्हणजे तुमच्या घरी देखील असं होत असेल, त्यात त्या दोघांची भांडणं ती वेगळीच. म्हणजे असं झालंय ना, सण राहतो बाजूला आणि मुलांची भांडणंच भरपूर होतात. आणि मुळात त्यांची झोप झालेली नसल्यामुळे ना खूप चिडचिड करत होते दोघंही, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. सो व्हिडिओ स्किप न करता बघा. तर जशी जमेल तशी पटकन अशी म्हणजे सगळं काही आपल्या गुढीला असं तसं काढायचा प्रयत्न केला आणि गुढीची तयारीही केली. तर हरभरा डाळ जी भिजवलेली असते आणि आपल्या लिंबाच्या पानांना जी फुलं आलेली असतात, लिंबाची पानं, तो आपल्याला नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. तुपाचा दिवा आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्या लागतात त्या. आणि ही जी साडी आहे ती गुढीला नेसवायची होती. मीही छान तयार झाले. पुढे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये दाखवते आणि कमेंट करून नक्की सांगा आम्ही सगळे कसे दिसतोय ते, कारण की माझ्यापेक्षा ना जास्त या तिघांनी खूप मेहनत घेतली, कारण की ते आज पहिल्यांदा लवकर उठले गुढीपाडव्यासाठी. असो, तर आता इकडे मी साडीच्या ज्या मिऱ्या घातल्या आहे आणि आता ही बांबूचीच म्हणजे वेळूचीच काठी आपल्याला या ठिकाणी लागत असते. तर प्रत्येक वर्षी आम्ही हीच काठी वापरतो, म्हणजे गुढीपाडवा झाला की देतो. त्या शिवांश इतका त्रास देतोय का तो आम्हाला काठीच देत नव्हता. काठी स्वच्छ धुवून ठेवलेली आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने साडी बांधायची. आणि पिवळा कलर हा खूप चांगला असतो. तर आज ती साडी होती त्यामुळे मग पिवळ्या कलरची नवी कोरी साडी आहे. सो पिवळ्या कलरची साडी या ठिकाणी छान अशी बांधून घेतो. त्यानंतर आंब्याचे पानं, लिंबाची पानं ना, आपला तांब्या असतो तो, साखरेच्या गाठी, त्याचबरोबर फुलांची माळ, अगरबत्ती, कापूर, सगळ्या काही गोष्टी जवळ घेऊन ठेवलेल्या आहे. त्यामुळे पटापट पटापट आपल्याला पूजाही करता येते. पूजा करायला अजिबात वेळ लागत नाही, पण जे तयार होणारे आणि बाकीच्या ज्या गोष्टी असतात ना ते करता करता, आणि घरात जर एकच बाई असेल ना तर खूप चिडचिड होते. सगळ्यांना सगळ्या गोष्टी हातात द्यायच्या असतात. आणि इथे ना व्हिडिओ काढतोय शिव आणू, त्यामुळे शिवांशचं असं झालंय की मला पण व्हिडिओ काढायचा आहे आणि आहे, त्यामुळे तो रडत होता आणि त्यांनाही तो खूप त्रास देत होता. तर तांब्या पण मी सकाळी सकाळी व्यवस्थित घासून ठेवला. सो या ठिकाणी स्वस्तिक पण काढते, कारण की कोण तर कलश म्हणजे जो हा तांब्या आहे ना तो आपल्या यशाचं प्रतीक असतं. आणि म्हणजे गुढीपाडव्यामध्ये जे काही सगळ्या गुढी उभारण्यासाठी आपण ज्या गोष्टी वापरल्या आहे ना त्या प्रत्येक गोष्टीचं महत्त्व आहे आणि त्यामुळेच आपण या गोष्टी लावत असतो. जसं की तांब्या म्हणजेच कलश जो आपल्या यशाचं प्रतीक आहे, त्यानंतर वेळूची काठी ही आपल्या सामर्थ्याचं प्रतीक आहे, त्यानंतर लिंबाचे पानं ही आपल्या आरोग्याचं प्रतीक आहे, त्याचबरोबर साडी ही आपल्या वैभवाचं प्रतीक आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू हे आपल्या सौभाग्याचं प्रतीक, त्याचबरोबर सुपारी आहे म्हणजे कोणतीही गोष्ट आपण संकल्प करतो आणि गणपती म्हणून आपण मांडत असतो ते आहे. साखरची गाठी जी आहे ते आपल्या माधुर्याचं म्हणजे गोडव्याचं प्रतीक आहे. आणि ज्या आपण जो खाली पाट मांडलेला आहे ना तो आपल्या स्थिरतेचा प्रतीक आहे. आणि गुढी जी आहे ना ती कधीच अशी टांगती कुठेही बांधायची नाही, ती पाटावरती स्थिर ठेवायची. आपलं आयुष्यही तसं स्थिर, आपलं जीवनही तसं स्थिर राहिलं पाहिजे अशा पद्धतीने. आणि जे आपले फुलांच्या माळा वगैरे घालतो ते आपल्या मांगल्याचं प्रतीक आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये आपण फुलांचा वापर करत असतो. सो अशा सगळ्या गोष्टींचं प्रतीक आणि या प्रतीकाचं महत्त्व आहे आणि म्हणूनच आपण आपल्या यशाची गुढी अशीच वर्षानुवर्ष उंचावत जावं अशीच प्रार्थना आपण करतो. आणि म्हणून आपण ही गुढीपाडवा हा सण साजरा करतो. त्याचबरोबर ना रावणाचा वध करून देखील राम आपल्या अयोध्येत आले होते आणि त्यामुळे गुढी उभारली होती असंही म्हणणं आहे. आणि त्यामुळेच त्यांची विजय करून आले आणि विजयाची गुढी ही उभारली जाते. सो चला आता आम्ही ही पूजा करून घेतो.
टोपी नाही आणली मध्ये. प्रसाद प्रसाद यायचं काय नाही प्रसाद प्रसाद.
काय?
फोटो व्हिडिओ दाखवायचं ना ते.
तर इकडे आम्ही दिवाही मांडला. पहिले पान सुपारी म्हणजेच आपलं गणपती बाप्पाची पूजा केली. त्यानंतर जो नैवेद्य आहे तोही दाखवला. कडुलिंबाची फुलं, पानं आणि भिजवलेली हरभरा डाळ आणि त्यानंतर आता कापूर लावून आरती करतो आणि झाली आपली गुढीपाडव्याची सिंपल अशी पूजा आणि नमस्कार केला. मीही पूजा केली, माझ्यानंतर मिस्टरांनी आणि त्यानंतर मुलांनीही पूजा केली. आणि जी आपली वेळूची काठी असते त्याचीही पूजा आपण करत असतो. सो अशी आमची सगळ्यांची पूजा झाली.
हळद कुंकू टाक त्या काठीजवळ. ज्या सुपारी म्हणजे आपण पहिले गणपतीची पूजा केली.
इथे अनुला माहिती नव्हतं की पूजा कशी करायची आणि तो विचारत होता काय कसं करायचं.
काठी हा खाली काठी हा हा.
आणि लहानपणापासूनच जर आपण त्यांना या गोष्टी करायला लावल्या तर त्यांनाही ते तितकंच छान वाटतं आणि आवडीने विचारतात. सो त्यालाही आम्ही प्रत्येक गोष्ट करायला लावतो, त्यामुळे
अक्षरा घे आता, अक्षरा
तांदूळ
तोही तितका आनंदाने करत असतो.
तिथंच काठीजवळ ठेव. फुलवा. नमस्कार, ठेव ताट खाली. दोन्ही हातांनी.
नमस्कार करा आता. नवीन मराठी वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांना भरभराटीचं जावो, आनंदाचं जावो, सुख समृद्धीचं जावो.
आनंदाचं जावं ही. तर सगळ्यांना शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
चला. ए, कडुलिंबाचं पान खायचं राहतं प्रसाद म्हणून.
चला चला चला, कडुलिंबाचं पान खाय. चला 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 चला.
खावंच लागतं कडू.
अरे, एवढं मोठं पान आलं मध्ये.
हो. तुम्ही खाऊन खाताय का बघू आधी. थुंकायचं नाही हा, थोडं काय ना खायचं.
<laughs> थुंकायचं नाही, प्रसाद येतो. पान.
नाही.
ते गोड वालं, ते संध्याकाळी खायचं.
मम्मा.
हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा माझा लुक, आमचा सगळ्यांचा लुक कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपण जाऊया जेवण बनवायला. सो जेवणात काय काय आहे ते तुम्हाला दिसेलच. सो चलो. पूजा वगैरे झाली, सगळं चेंज केलं, कारण की आपल्याला नवीन कपड्यावरती काही काम करता येत नाही आणि मुळात कपडे खराब होण्याची भीती असते. सो आता सिम्पल अशी साडी वेअर केली आहे. आज दिवसभर साडी घालूया आणि चला आता जेवण बनवायला घेते, कारण की 12 वाजेपर्यंत ना आपल्याला गुढीला नैवेद्य, गुढी उतरवून नैवेद्य दाखवायचा असतो. सो आता बनवूया. तर इकडे स्वयंपाकाला सुरुवात केली. तर सगळ्यात पहिले कुकरमध्ये ना वाटाणा बटाट्याची भाजी, कारण की करायचं आहे श्रीखंड पुरी. तुमच्यासोबत डिटेल नाही, पण झटपट असं सगळं शेअर करते. सो भाजी झाली आहे आणि आता थोडासा मसाले भात बनवायला घेतले. तर कुकरमध्ये तेल घातलं आहे, थोडासा खडा मसाला आणि ज्या काही भाज्या होत्या ना त्या सगळ्या घातल्या. आणि कांदा, टोमॅटो, बटाटा, गाजर, वाटाणा सगळं काही होतं. म्हटलं चला, नेहमीच पुरणपोळी करतो आणि आपण गुढीपाडव्याला श्रीखंड पुरी, श्रीखंड तुमच्यासोबत शेअर केलं. सो श्रीखंड पुरी बनवली आहे. बनवतात बरेच जण, तर आज मीही तेच बनवायला घेतलं. मसाले भात बनवायला घेतला, बरेच पदार्थ बनवले वेगवेगळे. जर सगळेच तुमच्यासोबत शेअर केला असताना तर खूप मोठा व्हिडिओ झाला असता आपला. म्हणून मग झटपट असा आता वाटाणा बटाट्याची भाजी झाली, एका बाजूला मसाले भात लावून देते. त्यानंतर चटणी बनवली आहे, कोशिंबीर बनवली आणि नंतर फक्त पुऱ्या करायच्या आहे आणि भजी आणि तळण्यासाठी आपल्याला जे काही पापड कुरडई असेल ते. खूप इतकं सिम्पलचं आजचं जेवण आहे, पण करायला तितकाच वेळ लागतो, कितीही सिम्पल असलं तरी. सो कुकरमध्ये आता इकडे भाजी पण होते, तोपर्यंत मसाले भात लावून झाला आणि आता बाकीचं पुढे तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
तर आलू मटरची भाजी आपली झालेली होती. बाकीच्या गोष्टी पटापट आवरून घेतल्या आणि आता इकडे फक्त तळण्याचं बाकी आहे. वाजले आहे 11:30. 15 मिनटामध्ये हे सगळं होऊन जाईल. 12 वाजता आपण गुढी उतरवतो आणि नैवेद्य दाखवत असतो. तर भजी मध्ये ना मी यावेळेस बटाट्याची भजी करायला घेतली, त्याची सालं काढली आणि चिप्स बनवायचं जे होतं ना त्यानेच म्हटलं चला आणि बारीक आपले करून घेऊया स्लाईस. म्हणजे कसं पीठ पण मी आधी भिजवून ठेवलं होतं जेणेकरून भजी छान फुलतील. आणि अशी सगळी तयारी झाली होती, पीठ भिजवून ठेवलेलं होतं. आता तळायचं आहे तर सगळ्यात पहिले कुरडया पापड तळून घेते, म्हणजे कसं ना आपल्याला थोडंसं सोयीस्कर जाईल. त्यानंतर पुरी आणि पुरी झाले की भजी, म्हणजे तळण्याचं पापड वगैरे तर तळते, पण पुरी आणि भजी आहे ना ती फक्त नैवेद्यापुरती करते आणि जेवायच्या वेळेस पुन्हा मग गरम गरम करणार आहे. सो आता सध्या नैवेद्याची तयारी करून घेऊया. तर तुम्ही हा नागलीचा पापड बघू शकता, पूर्ण कढई भरलेली आहे आणि हा नाही घरी बनवलेला, हा मागच्या वर्षीचा पापड आहे जो आम्ही रेडीमेड आणलेला होता. खूप छान, टेस्ट पण छान आहे. काही गोष्टी बाहेर पण छान मिळतात आणि काही गोष्टी घरात बनवल्याशिवाय होत नाही. सो मस्त असा नागलीचा पापड, त्यानंतर उडदाचा म्हणजे जे काही असेल आपल्याकडे ते कुरडई, हे छानपैकी सगळं तळून घेते आणि त्यानंतर पुऱ्या बनवायच्या आहे नैवेद्यासाठीच्या, त्या बनवूया. पुरी बघू शकतात किती मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि तिचा कलर पण इतका सुरेख का येतोय तर त्याचं सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करते. गव्हाच्या पिठामध्ये ना मी 2 ते 3 चमचे बारीक रवा घातलेला आहे जेणेकरून ती क्रिस्पी होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना त्याच्यामध्ये 1 चमचा मी साखर टाकली आहे, थोडंसं मीठ आणि छान अशा भिजवू दिलं पीठ आणि मस्त अशा टम्म पुऱ्या फुगल्या आणि तितक्याच सुरेख देखील झालेल्या आहेत. तर कोणी कोणी ना अशा पूर्ण चपाती जी असते ना ती लाटून आणि ग्लासने किंवा वाटीने ते गोलाकाराच्या पुऱ्या कट करून घेतात, पण म्हटलं नको चला अशा लाटल्या ना तर मोठ्या मोठ्या आपल्याला जितक्या मोठी हवी ना तितकी पुरी करता येते. आणि त्या पुऱ्या करायचं म्हटलं ना तितकंच खेळत बसावं लागतं छोट्या छोट्या. म्हटलं चला या पटापट लाटून होत आहे आणि सोबत तळून पण होत आहे, कारण की एक लाटेपर्यंत दुसरी बरोबर तळता येते. आणि वरून थोडंसं अशा पद्धतीने तेल टाकलं किंवा थोडंसं प्रेस केलं ना की पुरी छान फुलते आणि कलर देखील तितकाच सुरेख येतो. आणि तळण्यासाठी नेहमी मी ही लोखंडाची काळी कढई वापरते, म्हणजे कसं ना की भांडी खराब होत नाही आपली. सो आता झाले पुऱ्या करून, आता भजी बनवायला घेते. बटाटेही पाण्यात टाकून ठेवायचे म्हणजे ते काळे पडत नाही. कोथिंबीर घालते आता आणि छान मिक्स केल्यानंतर भजी करून घेते आणि लगेच आपल्याला नैवेद्य वाढायला घ्यायचं आहे. सो मस्त अशी बटाटा भजी. आणि ज्या वेळेस ना पुरणपोळीचं जेवण असतं त्यावेळेस मी भिजवलेल्या डाळीची भजी करते. मग आता मेनूच वेगळा आहे तर भजी पण वेगळी पाहिजे, त्यामुळे म्हटलं चला वेगळं काहीतरी करूया. तर चला आता वाजलेत 11:45 आणि बरोबर 12पर्यंत गुढी आणि देवाचं सगळं आवरून नैवेद्य म्हणजे स्वयंपाक करून पण झालेला आहे. आता इथं सगळे चमचे काय काय लागणार आहे ते सगळं एकदा जवळ घेतलं. मस्त अशी कोथिंबीर पुदिन्याची ग्रीन चटणी जी असते ना ती इथं ठेवलेली आहे. त्यानंतर कोशिंबीर बनवलेली होती ती पण ठेवली. आणि हळूहळू आता सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत सांगते की काय काय. बटाटा भजी ठेवली आणि माझ्याकडे हे केळीच्या पानाच्या आकाराचं ताट आहे जे मी खास नैवेद्यासाठी घेतलेलं होतं, सो ते पण ठेवलं. कुरडई पापडी आपल्याला जी हवी आहे बनवली आहे ते सगळं काही नैवेद्यासाठी ठेवायचं. तर बघू शकता ताटामध्ये जागा नाही राहिली, अशा प्रकारे आपला नैवेद्य तयार आहे. आणि छोटे पण नैवेद्य भरले बाजूला.
12ला 5 कमी आहे, नैवेद्य भरून सगळं रेडी झालं आहे आणि आता जातो आम्ही गुढी उतरवायला आणि त्यानंतर नैवेद्य दाखवतो. पण त्याआधी एक गोष्ट दाखवते. ज्यावेळेस मी जेवण बनवत होते त्यावेळेस बघू शकता हा प्रकार करून ठेवला आहे.
तर 12 वाजले आणि ऊन आलेलं आहे भरपूर. चला, 12 वाजता बरोबर गुढी उतरवून घेतात आणि घरामध्ये ठेवतात आणि त्यानंतर गुढीला नैवेद्य दाखवायचा असतो. सो आता मिस्टर इथे घरी आहे आज, त्यामुळे ते उतरवतात. बऱ्याचदा असं होतं ना, खूप वर्ष का अनुला आम्ही किंवा मी उतरवलेली आहे आणि मग नैवेद्य. आज संडे आहे ना, त्यामुळे सगळे लोक मस्त एन्जॉय करताय. सो आता गुढी उतरवून घेतो आणि नैवेद्य दाखवतो. देवांनाही नैवेद्य ठेवला.
मजा आ रहा है क्या?
मजा आ रहा है. तसं नाही खायचं शिवाय.
कोशिंबीर, भाजी,
एक असा तुकडा घ्यायचा.